नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस बारा समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज आठ ते नऊ लाईन आवक आहे बघू शकता. इकडे मार्केट आज रिकाम आहे. तर चला मग सुरू करूया आजची येवला कांदा बाजार. दररोजचे कांदा बाजार जाणून घेण्यासाठी आपल्या Royal Baliraja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक होईल शेतकरी मित्रांनो शेअर करा, जेणेकरून त्यांना दररोजचे कांदा बाजार कळत जातील. आणि आता आपण इंस्टाग्राम पेजवरही दररोजचे कांदा बाजारावर रील टाकत असतो, तर आपण आपल्याला तिथं पण फॉलो करून घ्या. चला मग बघूया आज काय भाव येते.
का तुम्ही नाव सांगायचं
हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघ थोडंसं दुबाळ का माल आहे पहिल्याच लाईनला. काय भाव गेला काका?
चौदा बारा.
कुठला कांदा काका?
बाबुळगाव.
बाबुळगावचा माल आहे हा. दुबाळ का कांदा बघू शकता, चौदाशे बारा रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा मिडियम साईज मध्ये माल. कांद्याची क्वालिटी बघ, थोडासा बुरकट कांदा मिक्स आहे. काय भाव गेला काका?
पंचवीसशे पंच्याऐंशी.
कुठला कांदा काका?
वरखेड.
वरखेडचा माल आहे बघू शकता, पंचवीसशे पंच्याऐंशी रुपये गेला आहे. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे, गोल्टा माल. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला बाया?
पंचवीसशे एक रुपये.
कुठला कांदा आहे?
पंचवीसशे एक.
पंचवीसशे रुपये गेला, बघू शकता कांद्याची क्वालिटी. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे, बुरकट माल थोडासा मिडियम साईज मध्ये. काय भाव गेला बा दादा? कुठला कांदा आहे? धामणगावचा माल आहे, सव्वीसशे दोन रुपये गेला, बघू शकता कांद्याची क्वालिटी. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा गोल्टा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
बावीसशे पंच्याहत्तर रुपये.
कुठला कांदा आहे?
बोरगावचा आहे.
बोरगावचा कांदा आहे, बावीसशे पंच्याहत्तर गेला, बघू शकता. पावती आहे. बावीसशे ऐंशी रुपये. ही बघ सर, आज क्वालिटी बुरकट गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता, बुरकट कलर गोल्टीला. काय भाव गेले काका ही?
बावीसशे एक रुपया.
कुठली गोल्टी काका?
सावरगाव.
सावरगावचा माल आहे, बावीसशे रुपये गेला, बघू शकता. पावती आहे.
तेवीसशे रुपये.
हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, बुरकट गोल्टी आहे. काय भाव गेली काका?
बावीसशे ऐंशी.
कुठली गोल्टी काका?
धानोरे.
धानोऱ्याची कोणती? बावीसशे ऐंशी रुपये गेली, बघू शकता. थोडासा मोठा कांदा मिक्स आहे. पावती आहे. पाय पाय दादा. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, बुरकट माल आहे आणि मिडियम साईजचा कांदा. काय भाव गेला काका?
आज कमी गेले हो, पंचवीसशे पंचवीस रुपये गेले.
कुठला कांदा आहे? कुठला कांदा?
येसगाव.
येसगावचा माल आहे, पंचवीसशे पंचवीस गेला. आज मार्केट डाऊन आहे, बघू शकता. पावती आहे.
हा बस द्या पाहुणे.
पंचवीस. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघ, थोडासा भुरकट कलर आहे कांद्याला आणि एक साईज मध्ये माल आहे सगळा बघू शकता. काय भाव गेला बाया?
पंचवीस पंचेचाळीस.
कुठला कांदा आहे बाया?
निमगाव मोड.
निमगाववरचा माल आहे, पंचवीसशे पंचेचाळीस गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघ, थोडंसं भुरकट कलर आहे कांद्याला, भुरकट माल मिक्स आहे.
यायला पाहिजे ना.
का काय भाव गेला काका?
चोवीसशे अठ्ठेचाळीस.
कुठला कांदा आहे?
निमगाव.
निमगावचा कांदा चोवीसशे अठ्ठेचाळीस गेला, बघू शकता. पावती आहे. भुरकट गोल्टी, आपण गोल्टी क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले काका ही?
एकोणीसशे.
कुठली गोल्टी आहे? कुठली गोल्टी आहे? निमगावची गोल्टी बघ शकता, एकोणीसशे सव्वीस रुपये गेली आहे. पावती आहे.
हा बघ शरा एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे, मिडियम साईज मध्ये बघू शकता. कांद्याची क्वालिटी, कलर चांगला आहे. काय भाव गेला बाया?
सव्वीसशे.
कुठला कांदा आहे?
पिंपळगाव जलाल.
पिंपळगाव जालाचा माल आहे, सव्वीसशे रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ राज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला बाया?
सव्वीसशे वीस गेला.
कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, सव्वीसशे वीस रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. ही बघ सर आज क्वालिटीची गोल्टी, आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकतो. एक सारखी गोल्टी सगळी आणि कलर चांगला आहे गोल्टीला. काय भाव गेली बाया?
बावीस पंचवीस.
कुठली गोल्टी आहे?
पिंपळगाव जलाल.
पिंपळगाव जालाची गोल्टी बावीसशे पंचवीस रुपये गेली, बघू शकता. पावती आहे. तर कांदा कांद्याची क्वालिटी बघू शकता. खादे चोपडा माल बघू शकता. काय भाव गेला बाया?
एकवीसशे दोन रुपये.
कुठला कांदा आहे?
नांदूर.
नांदूरचा माल एकवीसशे दोन गेला, बघू शकता कांदा. पावती आहे. हा बघ सर आज क्वालिटीचा कांदा आहे, मोठ्या साईज मध्ये माल आहे, कलर चांगला आहे कांद्याला, बघू शकता जवळून. काय भाव गेला काका?
सव्वीस ब्याण्णव.
कुठला कांदा आहे?
पिंपळगाव जलाल.
पिंपळगाव जालाचा माल आहे, सव्वीसशे ब्याण्णव रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
बावीसशे एकसष्ट.
कुठला कांदा आहे?
इंदिरवाडी.
इंदिरवाडीचा माल आहे, बावीसशे एकसष्ट गेला, बघू शकता. कांद्याची क्वालिटी. पावती आहे. हा बघ सर आज क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक सारखा माल आहे सगळा, मिडियम साईजचा. काय भाव गेला काका?
अठ्ठावीस अकरा.
कुठला कांदा आहे काका?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, अठ्ठावीसशे अकरा गेला, बघू शकता. कलर चांगला आहे कांद्याला. ही पावती आहे. हा बघ सर आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक सारखा माल आहे, भुरकट कलर थोडासा. काय भाव गेला काका?
सत्तावीसशे एकाहत्तर.
कुठला कांदा आहे काका?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, सत्तावीसशे एकाहत्तर गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर आज क्वालिटीचा कांदा, भुरकट माल थोडासा आणि एक सारखा साईज मध्ये माल आहे सगळा, बघू शकता. काय भाव गेला काका?
सव्वीसशे दोन.
कुठला कांदा आहे काका?
हे नांदसरचे.
नांदेसरचा माल आहे, बघ सर, एकवीसशे तेवीसशे दोन रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर आज क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक सारखा माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
का भावने?
सत्तावीसशे ऐंशी.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल सत्तावीसशे ऐंशी रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी एकच नंबर, कलर चांगला आहे.
अठ्ठावीसशे सव्वीस.
काय भाव गेला बाया?
अठ्ठावीस सव्वीस.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, अठ्ठावीसशे तेवीस गेला, बघू शकता.
कमी गेलेला आहे. इकडे वर्कर वर्कर नाही इकडे.
आणि हा हा कांदा कमी गेलेला आहे.
कमी गेलेला आहे. एकोणतीस एक्क्याण्णव गेला होता चार दिवसापूर्वी, आज कमी गेलेला आहे.
आज मार्केट मित्रांनो बघू शकता, भरपूर मार्केट आज तुटलेलं आहे. ही पावती आहे. हा बघ सर आज क्वालिटीचा कांदा आहे, बुरकट माल, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
पंचवीसशे ब्याऐंशी.
कुठला कांदा आहे?
नागड्याचा.
नागड्याचा माल आहे, पंचवीसशे ब्याऐंशी रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा हा बघ सर आज क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. एकच नंबर कलर आहे कांद्याला, बघू शकता. आणि एक साईज मध्ये. काय भाव गेला काका?
सत्तावीसशे एक्क्याण्णव.
कुठला कांदा आहे काका?
गंगापूर वरखेड.
वरखेड ता कांदा आहे, बघू शकता, गंगापूर तालुक्यातला. कांद्याची क्वालिटी आपण बघू शकतो. पावती आहे. क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकतो, थोडंसं भुरकट माल आहे, मोठ्या साईज मध्ये कांदा बघू शकता. काय भाव गेला काका?
तेवीसशे सात.
कुठला कांदा काका?
वर.
वरखेडचाच कांदा हा पण गंगापूर तालुक्यातला. या तिन्ही गाड्या तिथल्याच आहे. पावती आहे.
हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा गुलाबी कलर मध्ये माल हा मिडियम साईजचा. काय भाव गेला काका?
भाऊ, चोवीसशे रुपये गेला.
कुठला कांदा काका?
वरखेड, गंगापूर तालुका.
वरखेडचाच कांदा आपण गंगापूर तालुका. या सगळ्या गाड्या तिथल्याच आहे, बघू शकता. पावती आहे.